हरिओम. अध्याय दुसरा, ओवी क्रमांक तीनशे बेचाळीस ते तीनशे चोपन्न. नास्ति बुद्धिरयुक्तस्य न चायुक्तस्य भावना न चाभावयतः शान्तिरशान्तस्य कुतः सुखम्. योगयुक्त नसलेल्या पुरुषाची बुद्धी स्थिर नसते आणि त्याला स्थिरतेची इच्छाही नसते. ज्याला स्थिरतेची इच्छा नाही त्याला शांती नाही आणि शांतीरहिताला सुख कुठलं? ये युक्तीची कडसणी नाही जयाच्या अंतःकरणी, तो आकळिला जाण गुणी विषयादिकी. तया स्थिरबुद्धी पार्था कहीं नाही सर्वथा, आणि स्थैर्याची आस्था तेही नुपजे. निश्चळत्वाची भावना जरी नव्हेची देखे मना, तरी शांती केवी अर्जुना आपु होय. आणि जेथ शांतीचा जिव्हाळा नाही तेथ सुख विसरोनी नरिगे कहीं. जैसा पापियाच्या ठाई मोक्षु नवसे. देखे अग्निमाजी घापती तिये बीजे जरी विरूढती, तरी अशांता सुखप्राप्ती घडो शके. म्हणोनी अयुक्तपण मनाचे तेची सर्वस्व दुःखाचे, या कारणे इंद्रियांचे दमन निके. योगयुक्त होऊन राहण्याचा हा विचार ज्याच्या अंतःकरणात नाही त्याला शब्दादी विषय आपल्या पाशांनी जखडून टाकतात. अर्जुना, त्याची बुद्धी स्थिर तर केव्हाच होत नाही आणि तशी बुद्धी स्थिरतेची उत्कट इच्छाही त्याच्या मनात उत्पन्न होत नाही.
आणि पहा, निश्चलत्वाची नुसती कल्पनाही जर त्याच्या मनाला शिवत नाही तर अर्जुना, त्याला शांतीचा लाभ कसा होणार? ज्याप्रमाणे पापी मनुष्याच्या ठिकाणी मोक्षाचा वास नसतो, त्याप्रमाणे जिथे शांतीचा ओलावा नाही तिथे सुख चुकून सुद्धा कधी पाय टाकीत नाही. पहा, विस्तवात घालून भाजलेलं बी जर उगवेल तर शांतिहीन पुरुषाला सुखप्राप्ती होऊ शकेल. म्हणून मनाची चंचलता हेच दुःखाचं सार आहे. याकरता इंद्रियांचा निग्रह करावा हे चांगलं. इंद्रियाणां हि चरतां यन्मनोनुविधीयते तदस्य हरति प्रज्ञां वायुर्नावमिवांभसि. विषयांच्या ठिकाणी इंद्रिय स्वैर संचार करू लागली असताना जे मन त्यांच्या मागे जातं ते पाण्यातील नावेला भलतीकडे नेणाऱ्या वायूप्रमाणे त्याच्या बुद्धीला भलतीकडे नेतं. ये इंद्रिये जे जे म्हणती ते तेची जे पुरुष करीती ते तरलेची न तरती विषय सिंधू. जैसी नाव थडिये ठाकिता जरी वरपडी होय दुर्वाता तरी चुकलाही मागवता अपावो पावे. तैसी प्राप्ते हि पुरुषे इंद्रिये लाळिली जरी कौतुके तरी आक्रमिला देख दुःखे सांसारिके. ही इंद्रिये जे जे म्हणतील ते तेच जे पुरुष करतात, म्हणजे इंद्रियांच्या नादानी जे वागतात ते विषय सागराच्या पलीकडे पैल तीरापर्यंत गेले असले तरी ते खरोखर गेलेच नाहीत असं समजावं.
ज्याप्रमाणे नाव तीराला लागल्यावरही जर वादळात सापडली तर ज्या अपायाला ती चुकवून आली तोच अपाय तिला पुन्हा पोचतो. पहा, त्याप्रमाणे आत्मप्राप्ती झालेल्या पुरुषाने जर इंद्रियांचे सहज लाड केले तर तो देखील पुन्हा संसार दुःखाने व्यापला जातो. तस्माद्यस्य महाबाहो निगृहीतानि सर्वशः इंद्रियाणीन्द्रियार्थेभ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. म्हणून हे महाबाहो, ज्याची इंद्रिय विषयांपासून संपूर्णपणे आवरलेली असतात त्याची बुद्धी आत्मस्वरूपी स्थिर झाली असं समज. म्हणून आपुली आपण पेया, जरी ये इंद्रिये येती आया, तरी अधिक काही धनंजया सार्थक असे. देखे कूर्म जिया परी, उवाईला अवयव पसरी, नातरी इच्छावशे आवरी आपण पेची. तैसी इंद्रिये आपैती होती, जयाचे म्हणितले करीती, तयाची प्रज्ञा जाण स्थिती पातली असे. आता आणिक एक गहन पूर्णाचे चिन्ह, अर्जुना तुझ सांगेन परिसपा. म्हणून आपल्याला आपली ही इंद्रिये जर आकळता येतील तर अर्जुना, दुसरं काही त्याहून मोठं मिळवायचं आहे काय? पहा, ज्याप्रमाणे कासव प्रसन्न झालं असता आपले हातपाय इत्यादी अवयव पसरतं किंवा मनात आल्यास आपोआप आत आखडून घेतं, त्याप्रमाणे ज्याची इंद्रिय ताब्यात असतात आणि तो म्हणेल तसं करतात त्याची बुद्धी स्थिर झालेली आहे असं समज. आता पूर्णावस्थेला पोचलेल्या पुरुषाचं आणखी एक गूढ म्हणजे सहसा लक्षात न येणारं लक्षण तुला सांगतो, ऐक हो. हरिओम.